बस 2 मिनिटाचा विषय. पुन्हा मी येतो घ्यायला, काळजी करू नका.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओम राजे निंबाळकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेब, उपस्थित असणारे प्रतापसिंह पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संदीप पाटील साहेब, धनंजय हांडे, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, शेतकरी बांधव, वाकडी व परिसरातून आलेले सर्व शेतकरी बांधव, प्रचाराची धुरा चालू झालेली आहे. ऊन भरपूर आहे, त्यामुळे सर्वांचं नाव घेणं उचित होणार नाही. ओम दादांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. 5 वर्ष ते लोकांच्या संपर्कामध्ये होते. गेल्या 2 महिन्यापासून आपण तात्या ओमराजे एकत्रित कार्यक्रम आपल्या मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेत आहोत. काल आदरणीय पवार साहेबांची सभा तुळजापूरला झाली आणि तुळजापूरला प्रचंड असा लोकांचा प्रतिसाद साहेबांच्या कार्यक्रमाला मिळाला. वाशीला देखील कार्यक्रम झाला, भूमला देखील कार्यक्रम झाला, परांड्याला आज सुरुवात झालेली आहे. आज आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या सरकारचा जर आपण विचार केला तर ते सरकार भाजप विरोधी, शेतकरी विरोधी सरकार होतं, जातीयवादी सरकार होतं, संविधानाच्या विरोधी असणारं हे सरकार होतं. शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो म्हणजे तो म्हणजे पिकाला त्यांच्या भाव मिळाला पाहिजे. सोयाबीनची काय परिस्थिती आहे आपल्या परिसरामध्ये? 10-11 हजारापर्यंत सोयाबीनचा भाव पोचला होता काही वर्षापूर्वी. त्यावेळेस उत्पादन खर्च जो होता त्याच्यामध्ये खत आलं, बी बियाणं आली, औषधं आली, ती आज जवळजवळ दाम दुप्पट झालेली आहे. आणि मग सोयाबीनचा भाव 10,000वर जो होता तो निदान 15,000पर्यंत तरी पोचणं गरजेचं होतं, परंतु आज सोयाबीनचा भाव फक्त 4,500 आहे. ही परिस्थिती आपल्या सोयाबीनच्या शेतकऱ्याची आहे. नुसतं सोयाबीनच्या शेतकऱ्याची नाही तर इतर पिकाची सुद्धा तीच परिस्थिती आहे. पवार साहेबांनी आपल्या सरकार असताना, कृषी मंत्री असताना 70,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली.
त्याच्यानंतर ह्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्याला 1 रुपये सुद्धा कर्ज माफ झालेलं नाही. शेतकऱ्याचं तर कर्ज माफ झालंच नाही, परंतु ह्या सरकारनं उद्योगपतीचं 50 लाख कोटी रुपयाची करमाफी दिली, 30 लाख कोटी रुपयाची कर्जमाफी उद्योगपतींना दिली, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमाफी दिली नाही. अशा पद्धतीचं हे सरकार आहे. बेरोजगारीचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या समोर आहे. भाजपच्या सरकारने 2 कोटी नोकऱ्या प्रत्येक वर्षी देण्याचं आश्वासन दिलं होतं, म्हणून 2014 साली तरुणांनी त्यांना मतदान केलं, 2019 साली तरुणांनी मतदान केलं. जे पहिल्यांदा मतदान करणारी तरुण होती, दोन्ही वेळेस त्यांनी नोकरी आपल्याला मिळेल या अपेक्षाने त्यांना मतदान केलं. 2014ला मतदान करणारी तरुण पिढी जी 25 मध्ये होती ती आज 35 पर्यंत गेलेली आहे, तरी सुद्धा त्या तरुण मुलांना नोकरी मिळाली नाही. म्हणून ह्यावेळेस नोकरीची अपेक्षा ठेवणारी जी तरुण मतदार आहेत त्यांनी या ठिकाणी भाजपचं भूलतापाला बळी पडू नये एवढीच विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करत आहे. आपल्या मतदारसंघाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. याच्यामध्ये ज्यावेळेस आमदारकीचं इलेक्शन लागलं होतं त्यावेळेस हिंगणगावच्या पाण्याचा प्रश्न, त्याची एवढी जाहिरातबाजी केली गेली की पूर्ण मतदारसंघामध्ये उजनीचं पाणी आलं अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी करण्यात आलं. बार्शी उपसी सिंचनचं पाणी आम्ही हिंगणगावला आणलं, वाकडीला आणलं, चांदणी धरणामध्ये टाकलं. एवढा मोठा त्या ठिकाणी ह्याची प्रसिद्धी करण्यात आली. भूम, परांडा, वाशी तालुक्यातल्या गाड्या आपल्या मतदारसंघामध्ये तुमच्या हिंगणगावला लोक पाठवली जात होती, तिथं पाणी आम्ही आणलंय दाखवलं जात होतं, धरणामध्ये चांदणीमध्ये पाणी आलंय म्हणून दाखवलं जात होतं. परंतु खऱ्या अर्थानं आज काय परिस्थिती आहे हे लोकांना आपण या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. जी जी लोक इथं गाडी घेऊन हिंगणगावला आणि चांदीच्या धरणावर आली होती त्यांनी परत एकदा इथं चक्कर मारावी आणि इथली काय परिस्थिती ह्याचा जरा आढावा घ्यावा.
निवडणुकीमध्ये असं वातावरण केलं की उजनी धरणातलं पाणी आम्ही आणलंय जाता, त्याचा पूर्ण अनुभव वाकडीकरांनी घेतलेला आहे. काय परिस्थिती होती त्यावेळेस? आम्ही सांगत होतो की बार्शी उपसा सिंचनचं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये 100% आणलं पाहिजे, परंतु त्यासाठी शासकीय परवानगी जी लागते ती आपण घेतली पाहिजे. मी मगाशी हिंगणगावला आपल्या विरोधी उमेदवाराचा क्लिप दाखवली, आता सगळीकडे ते दाखवणं शक्य नाही. तानाजी सावंत यांनी भाषणामध्ये काय सांगितलं की मुख्यमंत्र्यांकडून त्याची परवानगी आणलेली आहे, पाण्याची परवानगी आणली म्हणाले. मी इथं जबाबदारीने आपल्याला सांगतो की त्यावेळेस देखील बार्शी उपसा सिंचनहून पाणी आपल्या मतदारसंघात आणण्याची परवानगी त्यांना मिळाली नव्हती. आज तारखेपर्यंत सुद्धा ही परवानगी त्यांना मिळालेली नाही. मागच्या काळामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे म्हणून त्यांनी थोडं त्या ठिकाणी नाटक केलं. आज 4.5 वर्ष झाले असताना सुद्धा या उपसा सिंचनची आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या भागामध्ये जे पाणी येतं त्याला परवानगी मिळाली नाही, हे मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आसूचं काय झालं? आसूला सुद्धा अशीच परिस्थिती होती. 2-4 लाखाचं काम केलं, शिराळा उपसा सिंचन मधून पाणी फक्त इलेक्शन चालू आहे त्याच्या 1 महिना अगोदर तिथं पाणी आणण्याचं नाटक केलं आणि 4.5 वर्ष झालं तिथं पाणी आसूला सुद्धा तलावामध्ये आलेलं नाही. आम्ही असोल, तात्या असोल, जी काही धरणं आम्ही आपल्या मतदारसंघामध्ये केली त्या धरणामध्ये शाश्वत पाणी साठा आहे. 10-15 वर्षामध्ये तिथं पाणी साठतंय, पुढच्या 50 वर्षामध्ये सुद्धा तिथं पाणी साठणार आहे. आणि असं शाश्वत पाणी साठा आपण आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण केलेला आहे. कुणीतरी यायचं, मलमपट्टी करायचं, दिखावा करायचा, तो आज देखील दिखावा थांबलेला नाही. काही दिवसापूर्वी आता त्यांनी नवीन शक्कल लढवली, गेल्या हिंगणगाव वाकडी घेतलं होतं, आता तिकडं डोमगावकडे गेले आपल्या बॉर्डरवर सोलापूरच्या. उजनी धरणातलं सीना कोळेगाव मध्ये न आलेलं पाणी दाखवण्यासाठी वचनपूर्तीचा कार्यक्रम घेतला. त्याच्यासाठी मतदारसंघातली लोक बोलवली, जिल्ह्यातली लोक बोलवली आणि म्हणाले की असं असं पाणी येणार आहे. काही लोक तर म्हणाली बरं आम्हाला बॉर्डरवर नेलं, उजनीवर नेलं नाही, इथलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणार आहे दाखवण्यासाठी. आणि तिथं न आलेलं पाणी दाखवण्यासाठी लोकांना घेऊन गेले आणि भला मोठा मेळावा त्या ठिकाणी घेतला. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की उजनीचं धरण पाणी आणण्यासाठी सीना कोळेगावमध्ये ह्यांनी 12,000 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय, परवा आपण प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती, त्या प्रेस कॉन्फरन्स मी मध्ये सांगितलं की उजनी धरणातून आपल्या सीना कोळेगाव धरणामध्ये जे पाणी येतंय त्याची प्रशासकीय मान्यता सुरुवातीला फक्त 2,500 कोटीची होती. पहिली सुधारित प्रशासकीय मान्यता जी झाली ती साधारण 6,000 कोटीची झाली. त्यातलं काम जवळजवळ 3-3.5 हजार कोटीचं सगळं मिळून कृष्णा मराठवाडा सिंचन योजना म्हणजे भूम, परांडा, वाशी, उस्मानाबाद, लोहारा, तुळजापूर, उमरगा ही सगळी कामं मिळून एवढे 3,000 कोटीच्या आसपासची त्या ठिकाणी कामं झालेली आहेत. जिल्ह्याचा जाऊ द्या, आपल्या मतदारसंघामध्ये उजनी धरणापासून सीना कोळेगावपर्यंत, सीना कोळेगावपासून आपल्या साकत धरणापर्यंत, साकत धरणातून जे पाणी आपल्या वेगवेगळ्या धरणामध्ये झालं आहे ह्याच्यामध्ये साधारण 1,350 कोटी रुपयाचं काम झालेलं आहे. त्यातलं 1,100 कोटी रुपयाचं काम हे आपण, मी स्वतः त्या ठिकाणी आमदार असताना झालेलं आहे, आमच्या काळात झालंय, तात्याच्या काळात झालंय. फक्त 200 कोटीचं काम ह्यांच्या विरोधी आमदाराच्या काळामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. आणि मग अशी परिस्थिती असताना आम्ही उंबरट्यावर सर्व बोगद्याचं काम करून ठेवलेलं होतं. एका वर्षामध्ये हे काम आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित होतं. 4.5 वर्ष झालं तरी सुद्धा हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. आणि या वर्षाची तरतूद पूर्ण जिल्ह्याची कृष्णा सिंचन योजनेची फक्त 500 कोटी रुपये, ती रेग्युलर प्रोसेस प्रमाणे येणारा निधी आहे, त्याच्यामध्ये कुणी वेगळा प्रयत्न केलेला नाही. परंतु आपल्या आमदार आणि पालकमंत्र्यांनी सांगितलं की मी 12,500 कोटी रुपये या निधीला आणलेले आहेत. सुधारित प्रशासकीय ज्यावेळेस दुसऱ्यांदा मिळाली त्यावेळेस आपण सुरुवातीला फक्त 7 TMC मर्यादित पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचं नियोजन होतं. लवादाने तेवढीच मान्यता दिलेली होती आणि तेवढ्या मर्यादितच आपण काम हाती घेतलेलं आहे. राहिलेलं 17-18 TMC आपल्या मतदारसंघामध्ये पाणी भविष्यात जर परवानगी मिळाली आणि ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणायचं असेल तर त्याला साधारण 11,500 12,500 कोटी रुपये निधी लागू शकतो. अशी त्या प्रकल्पाची किंमत एकूण 12,000 कोटी रुपये आहे.
500 कोटी रुपयाचा निधी फक्त या वर्षी आलेला आहे आणि आपला पालकमंत्री या ठिकाणी ठोकून आपल्याला 12,000 कोटी रुपये आणले म्हणताय. अशा लबाड पालकमंत्र्यापासून आपण या ठिकाणी या निवडणुकीमध्ये सावध राहण्याची गरज आहे. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु आपल्याला तात्याचं ऐकायचंय, आपल्याला खासदार साहेबांचं भाषण ऐकायचंय, आपल्या मतदारसंघातले जे इतर प्रश्न आहेत, MSEBचा असेल किंवा बाकीचे असतील, त्याच्यावर आम्ही नंतर बोलणार आहोत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेसची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. ही सर्व कार्यकर्ते आता एकत्रितरित्या, नैसर्गिकरित्या एकत्रित प्रत्येक गावामध्ये आलेले आहेत, ओढून ताणून आलेले नाहीत, नैसर्गिकरित्या एकत्रित आलेले आहेत आणि एकत्रित काम आपण या ठिकाणी करतोय. कृषी उत्पन्न बाजार समितीला आपण जर एकत्र आलो तर निकाल काय लागतो हे आपल्या सर्वांना आता माहिती झालेलं आहे. त्यामुळे चिकाटीनं आपण सर्व कार्यकर्त्यांनी ओम दादाचं या निवडणुकीमध्ये काम करणं गरजेचं आहे. येणाऱ्या 7 तारखेला मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करावं एवढी विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.